यांची एक सभा लावली आणि आम्ही विचारलं त्यांना की 50 वर्ष आहे, आपण कसं करायचं. सर्वांनी आम्हाला काय करायच्या सूचना दिल्या, महिला सदस्यांनी सूचना दिल्या. पूर्व उपनगरात कोकणच्या राजाला मानाचं स्थान मिळालं.
की आता आगमनामध्ये एक वेगळीच संकल्पना आपल्याला बघायला मिळाली, तर आता विसर्जनामध्ये लोकांमध्ये अजून काही उत्सुकता आहे, म्हणजे खूप एक्साइटमेंट असेल लोकांमध्ये की कोकणचा राजा ह्यावेळेला काही ना काहीतरी वेगळं करत आहे. आगमनाला जशी वेगळी थीम दाखवली तशी विसर्जनात सुद्धा करणार का?
विसर्जनाची आम्ही सस्पेन्स ठेवलेलं, परंतु तुम्ही आम्हाला विचारताय तर आम्ही आगमन जेवढं जोरात केलं तर बाप्पाला निरोप पण आम्ही जोशात देणार.
जोशात देणार, हो नक्की.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the
तर मित्रांनो, कोकण मित्र मंडळाचे आपले अध्यक्ष, त्याचसोबत सचिव आणि आपले जे सर्व कोकण मित्र मंडळाचे सदस्य आहेत आपल्यासोबत आज उपस्थित आहेत आणि आज आपण त्यांना काही क्वेश्चन करणार आहोत. मेन म्हणजे भांडूपमधलं सर्वात नामांकित आणि चर्चेत असलेलं सध्याचं मंडळ म्हणजेच कोकण मित्र मंडळ. पण सर्वांनीच बघितलं 10 दिवसापूर्वी खूप सुंदर असं बाप्पाचं आगमन ज्या मंडळाने केलं म्हणजेच कोकण मित्र मंडळ. सो आपण त्यांनाच काकांना आपण क्वेश्चन करूया. तर काका नमस्कार, आणि आपल्या मंडळाचे अध्यक्ष आहेत. काका तुमचं नाव? काका तुमचं नाव? ओके. काका तुमचं नाव? मनोज नारायण मोंडकर, प्रमोद नारायण मोंडकर. ओके. दादा तुझं नाव? Okay okay. So काका, आपण जे 10 दिवसापूर्वी मंडळाचं बाप्पाचं आगमन पाहिलं ते तर खूप चर्चेत राहिलंच, पण आता त्याबद्दल तुम्ही मंडळाच्या बाप्पाबद्दल एक काय सांगाल मला की मंडळाची सुरुवात कोणत्या साली झाली, स्थापना कधी झाली आपल्या बाप्पाची?
हे 50 वर्षापासून झाले.
50 वर्षापूर्वी.
1976 पासून बाप्पाची सुरुवात आहे.
ओके.
त्याच्या जागी अगोदर मंडळ स्थापन झालेलं आहे. बाप्पाची मूर्ती आपण जी स्थापना केली ती 1960 साली झाली. आणि आता 2025 होते.
अच्छा, ओके. आणि तेव्हा किती मंडळी, म्हणजे जेव्हा पहिल्यांदा बाप्पा बस
सभासदच ऑलरेडी आहे, 36 सभासद होते.
36 सभासद होते.
आणि त्यावेळेपासून इकडचे हे चार हे नगर आहेत, कोकण नगर, उत्कर्ष, दक्षिण उत्कर्ष नगर, नंतर रिजन्सी नगर, आणि त्याच्यामुळे पब्लिक भरपूरच आहे. पहिल्यापासून पब्लिक आहे.
ओके.
आणि गणेशोत्सवाला जी शोभा आणायची असते ते सर्व लोक येतात आणि शोभा वाढवतात.
आणि ज्या वर्षी बाप्पाची स्थापना झाली त्या वर्षीची बाप्पाची उंची किती होती? या मूर्तीची उंची?
हां, त्यावर्षी बाप्पाची उंची कमी होती. त्यावेळी सुरुवातीला आम्ही 4 ते 4.5 फुटावर केली आणि आज 12 हजार.
अच्छा अच्छा, ओके.
आज 12 फूट मूर्ती आहे.
12 फूट म्हणजे दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी मूर्तीमध्ये जास्त उंची वाढवण्यात आलेली आहे. हो, म्हणजे असं म्हणतात की उंची कमी करू नये पण वाढवावी.
वाढवा.
Okay okay. So खूप छान वाटलंय तुमच्यासोबत बोलून. आता आपण काकांना एक क्वेश्चन करूया. जसं कोकण मित्र मंडळ काही समाजकार्यामध्ये आहे का? समाजकार्य वगैरे काही करतात का कोकण मित्र मंडळ?
सगळं कार्य करतो, समाजकार्य पण करतो आणि वैयक्तिक कोणाला काय मदत लागली तरी पण आम्ही करतो.
अच्छा, ओके Okay okay. तर खूप छान वाटलं काका तुमच्यासोबत बोलून. आता आपण सचिव जे आपले काका आहेत, सो त्यांच्यासोबत गप्पा मारूया. काका, तुमच्या काही मंडळाच्या जुन्या आठवणी असतील बाप्पासोबतच्या, किंवा जे 10 दिवस आपल्या गणेशोत्सव थाटामाटात महाराष्ट्रात साजरा होतो, सो तुमच्या काही जुन्या आठवणी असतील तर त्यासुद्धा तुम्ही शेअर करू शकताय.
आता आमच्या अध्यक्ष आणि खजिनदारांनी स्थापनेबद्दल सांगितलं. स्थापना होती त्यावेळी आमचा गणपती, लोकांच्या इच्छा होत्या नगरातील की इथे एक सार्वजनिक गणपती बसवावा.
ओके.
आमचे प्रमोद मोंडकर असतील, अशोक जगताप असतील, कैलासवासी सुरेश चव्हाण असतील, बाळा सावंत असेल, मधु देसाई असेल, असे आमचे असंख्य जे आता आमच्याबरोबर नाही आहेत, आम्हाला सोडून गेले, परंतु यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे तरुण त्यावेळी होतो. आज आमची पुढची पिढी बाजूला बसलेली आहे आणि आम्ही सर्वांनी असं एक ठरवलेलं की जो आपल्या पूर्वीच्या लोकांनी जो वारसा ठेवलेला होता आणि तो पारंपरिक पद्धतीने होता, कुठलाही नाही कला, क्रीडा, सांस्कृतिक, उच्च शिक्षित लोकांचा सत्कार, मिलिटरी रिटायर लोकांचा सत्कार, डॉक्टरांचा सत्कार, ॲडव्होकेटचा सत्कार, ही जी त्यांची मार्गदर्शनाची दिशा होती, 50व्या वर्षी देखील आम्ही तरुण मंडळींनी तीच जोपासलेली आहे.
हेच
आता राहिलं की 50व्या वर्षाचं आगमन, 50व्या वर्षाचं आगमन करायची जी होती आमची, त्यामुळे आम्ही प्रथम तर सर्व रहिवाशांना विश्वासात घेतलं. आमचे वर्गणीदार, हितचिंतक, राजनैतिक संबंध असलेल्या आमच्या मंडळाला सहकार्य करणारे त्या सगळ्यांना आम्ही एकत्रित केलं. आम्ही त्यांची एक सभा लावली आणि आम्ही विचारलं त्यांना की 50वा वर्ष आहे, आपण कसं करायचं. सर्वांनी आम्हाला काय करायच्या सूचना दिल्या, महिला सदस्यांनी सूचना दिल्या. आमचे जे तरुण आहेत त्या तरुणांचं श्रेय एकदम म्हणजे 50व्या वर्षी एकदम म्हणजे बोलण्यासारखं त्यांना हे नाही, कारण त्यांची जी मेहनत आहे आगमनापासूनची ती आज कामी आली. मंडळ एक नावारूपाला आलं. पूर्व उपनगरात कोकणच्या राजाला मानाचं स्थान मिळालं आणि अशा पद्धतीने आमचे सगळे सभासद, महिला सदस्य या लोकांनी आणि विभागातील लोकांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला.
जनतेने
आता राहिल्या मंडळाच्या आठवणी. मंडळाच्या आठवणी सांगताना ही जी वास्तू आहे ही मुळातच एक भाग्यशाली वास्तू म्हणून याची गिनली जाते. इथं सर्व संत भूमी म्हणून आम्ही त्यांचा हे केलेलं आहे.
संतभूमी, संतभूमी, संतभूमी म्हणून.
याच्यात सगळे विविध कार्यक्रम, धार्मिक, शैक्षणिक आणि गोरगरिबांचे लग्न सोहळे या ह्याच्यात होतात. हा कोकण मित्र मंडळ हे पहिलं कबड्डीला नावाजलेलं मंडळ होतं. कालांतराने लोकांना चांगल्या गणपतीच्या कृपेने उद्योगधंद्यात यश आलं, नोकरीधंद्यात यश आलं. तर तसे आमचे काहीसे सभासद आज भारताच्या बाहेर आहेत.
बाहेर
काही सभासद चांगल्या ह्याच्यात चांगल्या मुद्द्यावर असल्यामुळे, त्यांचं ऑफिस जवळ असल्यामुळे कुठे असो, उल्हासनगरपासून पूर्ण या ह्याच्यात आमच्या सगळे सभासद पसरले आहेत. परंतु त्याप्रमाणे हा थाटामाटात जो उत्सव साजरा केला आणि लोकांच्या ह्याच्यात आम्हाला एक सूचना आली की यंदा कुठलं तरी एक धार्मिक मंदिर तुम्ही इथं हे करा. आणि त्या कारणाने आम्ही सगळ्या सदस्यांनी जेजुरीची थीम तयार केली आणि तरुण सदस्य आमच्या हे योग्य मार्गदर्शन, आमचे अध्यक्ष खजिनदार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही यशस्वी झालो आणि लोकांपर्यंत आम्ही जेजुरीचा खंडेराया पोहोचवला, त्याचा आम्हाला अभिमान आहे.
पोचू शकत
बरोबर आहे काका. आणि त्याचबरोबर मला अजून एक क्वेश्चन तुम्हाला विचारण्यासाठी आवडेल. जसं की आता आगमनामध्ये एक वेगळीच संकल्पना आपल्याला बघायला मिळाली, तर आता विसर्जनामध्ये लोकांमध्ये अजून काही उत्सुकता आहे, म्हणजे खूप एक्साइटमेंट असेल लोकांमध्ये की कोकणचा राजा ह्यावेळेला काही ना काहीतरी वेगळं करताय.
बरोबर.
आगमनाला जशी वेगळी थीम दाखवली तशी विसर्जनाला सुद्धा करणार का? तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय आगमनाला वेगळी टीम दाखवली आहे, तर पहिलं मी भांडुप पोलीस स्टेशनचं आभार मानतो की 50 वर्ष आहे, स्वतः भांडुप पोलीस स्टेशनने जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचा मनपूर्वक कोकण मित्र मंडळातर्फे आभार मानतो.
सहकार्य केलं, बरोबर.
राहिला आगमनाची चाहूल, आगमनाची चाहूल आम्ही एकूण 50 वर्षालाच या तरुण सदस्यांच्या मार्गदर्शनाखाली केली होती 8 मार्च.
8 मार्च, 8 मार्च, 8 मार्च महिला महिला दिवस.
आणि त्यानंतर आता विसर्जनाची आम्ही सस्पेन्स ठेवलेलं, परंतु तुम्ही आम्हाला विचारताय तर आम्ही आगमन जेवढं जोरात केलं तर बाप्पाला निरोप पण आम्ही जोशात देणार.
धमाका.
जोशात देणार, हो नक्कीच.
हो ना, नक्की नक्की
नक्की.
आणि लोकांमध्ये पण खूप जास्त उत्साह आहे की उद्या
देणार.
जागरूकता पण.
आपल्याला भांडूपच्या कोकण नगरचा राजा इकडे जाऊन आपल्याला भेट द्यायची आहे, विसर्जन सोहळा बघायचा आहे त्यांचा.
बरोबर.
महाराष्ट्र सरकारने नियमावली जी आखली आहे, भांडुप पोलीस स्टेशनच्या माध्यमातून जी नियमावली आखली आहे त्या नियमावलीच्या आधारावर आम्ही शिस्तीचं पालन करून धूमधडाक्यात एक आकर्षक विसर्जन सोहळा करणार आहोत.
आधारावर
जसा आमचा आगमन सोहळा झाला तसाच विसर्जन सोहळा देखील तसाच होणार आहे आणि तुम्हा लोकांनाच यायचं ते कव्हर करायला.
तसा विसर्जन.
हो नक्कीच, आम्ही तर असणारच. आपल्याला गणपती बाप्पाची एक कृपा आहे. मी तर सांगायला तुम्हाला खूप आनंद होईल की गेल्या वर्षी मी गणपतीच्या निमित्त गावी गेलो होतो, पण ज्या क्षणाची मी 2 वर्ष वाट पाहिली, म्हणजे माझा यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होत नव्हता.
हां,
सो गणपतीला मी गावी गेलो, बाप्पाला हात जोडले आणि घरी येतोय तर बघतोय समोर गुगल ॲडसेन्स माझ्या दरवाजावर अडकवलं होतं. म्हणजे बाप्पाच्याच कृपेने आपलं एक यूट्यूब चॅनलसुद्धा मॉनिटाईज झालेलं आहे. तर बाप्पावरती खूप श्रद्धा आहे मनापासून आणि तेच तुम्हाला सुद्धा सांगेन की तुम्ही पण जे बाप्पावरती जी भक्ती अर्चा करताय खूप मनापासून केली यावर्षी, तशीच कायम राहून दे तुमची.
कायम कायम राहणार, कायम
नमस्कार. आता तुला काय क्वेश्चन्स विचारतो मी. तर आपल्या बाप्पाची जी मूर्ती आहे, आता तुला तर किती वर्ष झाली मेन म्हणजे मंडळ जॉईन करून?
मला एक 7-8 वर्ष झाली असेल. मी लहानपणापासून इथे कार्यरत आहे.
वडील कार्यरत आहेत त्यांचे.
वडील माझे सुद्धा कार्यरत आहे आणि मी सुद्धा कार्यरत आहे.
अच्छा,
आत्ता तेव्हापासून मी प्रसाद वाटणाऱ्या बाळगोपाळ यांची नावं असतात तिथून ते आता कार्यकारिणी सदस्यपर्यंत येऊन पोहोचलो.
Okay, great. So दादा, मला एक आवडेल विचारायला तुला की मूर्तीचं म्हणजे जे काय आपली मूर्ती जी साकारतात, सो त्यांच्या मूर्तिकारांचं नाव आणि कारखाना आपला कुठे आहे, म्हणजे बाप्पाचा कारखाना कुठे आहे आपला, भांडूपमध्येच आहे की कुठून बाहेरून तुम्ही मूर्ती वगैरे?
ही जी पहिल्यापासून मूर्ती होती ती आपली जंजीरकर बंधू बनवायचे, पण आता काळात बदल झाला आणि आता आपले जे सध्याचे मूर्तिकार आहेत आदित्य यादव
कोकणनगरचा नाका.
आदित्य यादव.
यांनी ही मूर्ती आणि अतिशय सुंदर मूर्ती त्यांनी बनवली आहे.
खूप सुंदर मूर्ती आहे, खूप सुंदर.
ही सुबक अशी मूर्ती आहे. ही मल्हारी रूपात जी मूर्ती आपल्या ज्या थीमनुसार आहे तशी मूर्ती आपण बनवलेली.
Okay okay, thank you so much. Question विचारायचा राहिला तो म्हणजे आता सध्या तुम्ही तरुण पिढी आहेत, बरोबर? जसं आता तुमच्या पहिलेच्या जे पिढीने जे सेलिब्रेशन करून दाखवलं आहे, तर तुम्ही त्याच्याकडे कसं बघताय आणि पुढे जाऊन तुम्ही बाकीच्या पुढच्या येणाऱ्या आपल्या पिढ्यांना काय संदेश द्याल त्यातून?
नक्कीच आम्हाला योग्य त्यावेळी योग्य मार्गदर्शन मिळालं. अध्यक्ष असतील, सचिव असतील, खजिनदार असतील, यांच्याकडून चांगलं मार्गदर्शन मिळालं म्हणून आज ही एवढी मोठी भव्य वास्तू आपण उभी केली आहे. आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही समाजकार्य देखील करत असतो. मंडळाचं विजन हे फक्त उत्सवापुरतं नाही, तर आम्ही समाजकार्य देखील करतो. समाजकार्यात आम्हाला खूप सारे फाउंडेशन असतील आणि त्याच्यातलं तोलामोलाचं फाउंडेशन म्हणजे JMJ foundation, यांचं आम्हाला नेहमी सहकार्य असतं. मंडळ नेहमीच रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल किंवा विभागातील नागरिकांसाठी आपण जेव्हा कोरोनाचं महासंकट होतं तेव्हा भव्य मोठा आपण वॅक्सिनेशन सेंटर इथे उभारलेलं.
कोरोना हो
जवळजवळ 48,000 लोकांनी इथे वॅक्सिनेशन घेतलेलं.
48,000 लोकांनी वॅक्सिनेशन घेतलं होतं. सो ह्या सर्व ज्या गोष्टी असतात ज्या मंडळात माहिती नसतात लोकांपर्यंत त्या पोचवाव्या, सो त्यासाठी आम्ही हा स्पेशली व्हिडिओ बनवते आहे. आणि काका, तुम्हाला जर काय अजून जर मंडळाबद्दल काही आदर म्हणजे काय माहिती सर?
नाही, मंडळाचं एक आहे, जसं आम्ही सुरुवातीला जे सुरुवात केली त्याचप्रमाणे आता यंग जे हे जे जवान आहेत आणि हे जे आता बनवत आहेत ते आमच्या डबल कार्यक्रम करत आहेत, बरोबर.
हो,
जी आम्ही सुरुवात केली ती शांततेमध्ये होती, तशीच शांततेप्रमाणे हे पण आता व्यवस्थित प्रोग्राम करतायत. आणि गणपतीचं तर सांगायलाच नको की मला वाटतं पुऱ्या महाराष्ट्रामध्ये कोकणचा राजा आता फेमस होत हा, आणि असंच चालू राहणार,
फेमस आहे ऑलरेडी. आणि आता तर लोकांमध्ये उत्साह दरवर्षी राहील ह्या वर्षापासून, कारण की जे ह्या वर्षी तुम्ही जे सेलिब्रेशन केलं आहे आगमनामध्येच, आणि जे बँजो पथक तुम्ही जे खास करून ऑर्डर केलं होतं, आपलाच भाऊ अमन दहीगावकर, सो ते खूप बघून लोक खूप आनंदित झाले.
दरवर्षी वाढत राहणार, बरोबर वाढत राहणार. हो, ऑर्डर बरोबर. हो
सो हां, म्हणजे कसं लोकांमध्ये पुढच्या वर्षापासून जी उत्सुकता असणार आहे ती एक वेगळीच उत्सुकता असणार तुमच्या मंडळाविषयी.
हो, बरोबर, प्रश्नच येत नाही. हो.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
आणि जेव्हा या मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त सांगायची एक आवर्जून एक गोष्ट आहे की आमच्याकडे रिडेव्हलपमेंट जास्त चालू आहे आणि जे विकासक आहेत, मराठी विकासक आहेत किंवा आपल्या हिंदी भाषिक विकासक आहेत, गुजराती भाषिक विकासक आहेत, त्यांनी या मंडळाला भरघोस यावर्षी मदत केलेली आहे. त्यांच्या आणि या वर्गणीदारांचे मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत आभार मानतो की वर्गणीदार, हितचिंतक, डॉक्टर, वकील, ॲडव्होकेट आणि आमचे जे राजकारणी लोक आहेत त्यांनी या मंडळाला सुवर्ण महोत्सवी थोडाफार मदत करून आम्हाला एकदम चांगला उत्सव करण्यास एक हे केलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे.
सहकार्य केलंय, बरोबर.
आणि असंच सहकार्य पुढे राहो हीच आम्ही बाप्पाचरणी प्रार्थना करतो. आपण इथं आलात, आमच्या मंडळाबद्दल माहिती करून आम्हाला म्हणजे आमच्या मंडळाचं जे चांगलं रूप आहे लोकांपर्यंत पोहोचवाल अशी आशा बाळगतो आणि तुमचं देखील मंडळातर्फे धन्यवाद, अभिनंदन, आभार मानतो.
या, thank you so much काका.
आपला जो भाऊ आहे त्याचा Devgadcharaja हे यूट्यूब चॅनल आहे, तर याच्या चॅनलला जाऊन लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि खूप सुंदर सुंदर व्हिडिओ आहेत त्याच्या, आम्ही सुद्धा बघतो, तर तुम्ही सुद्धा पहा.
Thank you so much.